मित्रांनो, आता गणपतीच्या डेकोरेशनसाठी आता बेळगावच्या पांगू गल्लीमध्ये जायची चिंता मिटलेली आहे, कारण आता पांगू गल्ली आम्ही आणलेली आहे आमच्या तुडियामध्ये. तिथे तुम्हाला गणपतीचं कुंदनापासून, डेकोरेशनपासून, मंडपापासून, फोकस, लाइटिंग सगळं तुम्हाला इथे मिळणार आहे. इथे तुम्हाला कमी रेटमध्ये मस्त असं डेकोरेशन सामान तुम्हाला इथे मिळणार आहे. तर मित्रांनो, चला आता तुम्हाला दाखवतो आमच्या तुडियाची पांगू गल्ली. चला.
नाही सूर कसा वाऱ्याने सरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा आकाशात कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. कन्हैचा सूर कसा वाऱ्याने सरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा आकाशात कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला.